परभणी ते मुंबई लॉंग मार्च भिवंडीत दाखल. सोमनाथ सूर्यवंशी या छत्तीस वर्षीय तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. याबाबत प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या आंबेडकरी नेते आणि अनुयायांसोबत वारंवार बैठका झाल्या. प्रशासनाने कारवाई आणि चौकशीसाठी वेळ मागितला होता. मात्र सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू होऊन एक महिना उलटून गेला तरीही प्रशासनानं पोलिसांवर कारवाई केली नाही. त्यानंतर लॉंग मार्च काढण्याचा निर्णय आंबेडकरी नेते आणि अनुयायांनी घेतला आणि सतरा जानेवारीला लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघाला असून आज भिवंडीमधून ते मुंबईच्या दिशेने निघाले. दिवंगत नेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे हे या लॉंग मार्चचं नेतृत्व करतायत. या मोर्चात शेकडो महिला व तरुण सहभागी झालेत. आज हा मोर्चा भिवंडी शहरातून निघाला असून पाच दिवसांनी म्हणजेच दहा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे हा लॉंग मार्च थांबणार आहे. यावेळी हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातील भीम अनुयायी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
परभणीमध्ये जे संविधानाची विटंबना झाली होती, त्यानंतर परभणीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करण्यात आली आणि करून आमच्याच घरात कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली घुसून आमच्या महिलांना, आमच्या तरुणांना अतिशय बेदम मारहाण करण्यात आली. त्याच्यामध्ये अटक केलेल्या तरुणापैकी आमचा सोमनाथ सूर्यवंशी याला जेलमध्ये एवढं, पोलीस कोठडीमध्ये एवढं मारलं की त्याला तो मार सहन झाला नाही, तो त्याचा मृत्यू झाला. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे जे परभणी शांत करत होते, त्यांना एक नंबरचा आरोपी करून त्यांना सुद्धा धमकी आणि प्रेशराईज करण्यात आलं. त्यांना सुद्धा हार्ट अटॅक आला, ते सुद्धा गेले. आमचे कित्येक तरुण फ्रॅक्चर झालेले आहेत. आमच्या महिलांच्या, आमच्या परभणीतल्या तरुणाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आम्हाला न्याय भेटला नाही. आम्ही बत्तीस दिवस परभणीत न्याय मागितला. नंतर आम्ही नाशिक पर्यंत चालत आलो. आम्हाला एक कागद दिला, आम्ही आश्वासन दिलं की तुमच्या आम्ही मागण्या पूर्ण करू, आम्हाला टाइम द्या. पण आमच्या कोणत्याच मागण्या पूर्ण झाल्या नाही, म्हणून आम्ही पुन्हा नाशिकहून हा लॉंग मार्च मुंबईकडे घेऊन चाललो. आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही त्या मुंबईत जाऊन आमचा जीव देणार आहेत. आम्हाला न्याय द्या, नाही तर आमचा जीव घ्या, असं आमच्या शासनाला आमचं सांगणं आहे.
हे बघा, ज्या अर्थी पोलिसांनी नांदेडमध्ये अन्याय केलेला आहे, एक संविधानचं विटंबना झाली पण लोक रस्त्यावर आले. आता लोक रस्त्यावर आल्यामुळं तर थोडं बहुत होणारच आहे. मग त्या ठिकाणी पोलीस फोर्स आलं आणि बळाचा वापर केला. त्यांनी आमच्या दलित घराघरात घुसून बारीका पोरींना मारलं, बारा वर्ष पोरींना मारलं, पोलिसांनी गाड्या फोडल्या, रिक्षा तोडल्या. असे प्रकार केल्यामुळं लोक भडकले, लोक भडकून रस्त्यावर आले. मग पोलिसचं काम होतं, शासनाचं काम होतं लोकांना शांत करणं. उलट ही दंगल पोलिसांनी घडून आणलेली आहे. सगळ्या गाड्या पोलिसांनी तोडलेल्या आहेत, पोलिसांनी सगळं नाटक केलेलं आहे, म्हणून जनता भडकली आहे. आमचं एकच म्हणणं आहे, तिथला एक पी I होता, मग त्याला सुद्धा त्या लोकांनी सस्पेंड करावा. असे गोरबाड आहे, त्याला डायरेक्ट डिस्चार्ज द्यावा आणि त्यावर कारवाई करावी आणि न्यायालयाने चौकशी करून हे बोलले होते आम्ही तुम्हाला एक महिन्यात न्याय देऊ. सतरा मागण्या होत्या, सतरा पैकी तीन मागण्या मान्य केल्या, बाकीचे मान्य करतो बोले एक महिन्यात. नाही केल्यामुळे वाकोड्याच्या नेतृत्वाखाली आज हजार लोक निघाले. हा मोर्चा जाणार आणि कामयाब होणार आणि मला हस्तगती पाहिजे, आम्ही करणारच. कायदा कोणत्या बापाचा नाहीये, कायदा चांगला आहे पण चालवणारे व्यक्ती चांगले नाहीत. ते चांगले असते तर देश सुबलम सुबलम झाला असता, असं आमचं आव्हान आहे. आणि हा मोर्चा थांबणार नाही, आम्हाला न्याय देणारच मोर्चा आम्ही.